तर निवडणुका लांबणीवर पडलेल्या आहेत, यावर उज्ज्वला थिटे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. अनगर नगरपंचायत निवडणुकीला स्थगिती दिल्याचा आनंदच आहे. अर्ज भरताना तांत्रिक अडथळे निर्माण केले. सोलापूर जिल्हा न्यायालयात कागदपत्र गहाळ झाली. उच्च न्यायालयात दाद मागणार असं उज्ज्वला थिटे यांनी म्हटलंय. निकाल येईपर्यंत निवडणुकीला स्थगिती द्यावी असंही विधान त्यांनी केलंय. त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी, पाहूयात.
संपूर्ण राज्याचं लक्ष असलेल्या बिनविरोध झालेल्या अनगर नगरपंचायतचा आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निवडणुकीला स्थगिती दिलेली आहे. आपल्यासोबत जे उमेदवार आहेत उज्ज्वला थिटे, त्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, आपण न्यायालयामध्ये गेलता तरीही आज या नगरपंचायतला स्थगिती मिळाली.
आता हा अचानकपणे आम्हाला सरप्राईज, आता आशीर्वाद साहेबांनी आम्हाला आशीर्वाद दिलावा म्हणावं लागेल. आणि नेमकं उत्सव कुणी साजरा करायचा आहे, पाटील परिवाराने करायचा आहे का थिटे परिवाराने करायचा आहे, तेच लक्षात येईना. आम्ही जे काय आहे ते मान्य केलेलं होतं आणि एकतर आम्हाला जाण्या येण्यासाठी प्रॉब्लेम निर्माण केले गेलेले होते. मी ते कसं तरी पार करत तिथपर्यंत गेलेलेही होते. परत तिथून आमचा अर्ज पडताळणीमध्ये त्यांनी बाद पण केला होता छाननीमध्ये. मग तेही झालं तर परत आम्ही न्यायालयामध्ये जाण्याची तयारी दाखवली. हायकोर्टमध्ये अशी आमची मागणी असणार आहे की आता जी स्थगिती आली आहे ते किती तारखेपर्यंत आहे ते मला तारीख कन्फर्म माहीत नाहीये, पण जोपर्यंत हायकोर्टचा निकाल आम्हाला जो लागत नाही तोपर्यंत ही स्थगिती तशीच कायम राहावी अशी मागणी केलेली.
तर या होत्या उज्ज्वला थिटे यांनी आता हायकोर्टात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कोणकोणत्या राजकीय घडामोडी घडतात याकडे आपलं लक्ष असणार आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra news, Solapur.